मग मला काय वाटलं सुमित्रा अं, का म्हणते अं, काठवलं घेताय खालं म्हणलं मी आलो तेव्हा. तर मग अं, जाऊन पाहिलं सुमित्रा पाहिजे. सुमित्रा होती डाळ घेत. रुचूक नावाचं झाड आहे, त्या झाडापुढची मी माती काढली. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आम्ही चाललो घराकडे, म्हणजे आम्ही रानामध्ये आलो होतो. सुमित्रा सकाळपासूनच आली होती निंदण करासाठी. आता पाच सहा वाजले, आता चाललो आता घराकडे. डारं मारं घेतले सुमित्रा डोक्यावर.
मच्छर डसत आहे.
हां, चाललो आता घराकडे. मी आत्ताच आलो, चार साडेचार वाजता आलो. म्हणजे अं, माझ्या पायले दुखणं होतं ना, दुखणं, तर त्यानं मी आता घरी होतो. आता ना थोडंसं बरं वाटलं, जाऊन पाहा म्हणलं रानामध्ये. आता तर आलो. आता कसं जातो बा, फाटक लावून आहे ना.
काढता येते ना.
हां, थांबा, काढतो काढतो बा.
हा, काढतो मी, काढतो.
काढ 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 फाटक. डबल लावा लागते पुन्हा. हा आला, चल मग जातो आता घराकडे आता भावांनो आता. हम्म, चला. तर आता चांगलं वाटायला लागलं होतं, तर आलो आता रानामध्ये. रान पासाठीच आलो होतो, पण क झालं एक आहे की सुमित्रा डार मला घेतले आणि मग मग लागलं पोट दुखाले. पहिलंच आपलं हे पाय दुखत आहे सुमित्रा हे पाहिले, आता पोट दुखायला लागलं, दम यायला लागलं. जाऊ ते म्हणलं, एक व्हिडिओ काढला होता. निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत चाललो आता. आता चार का पाच सहा वाजले असेल अंदाजे. आत्ता रानामध्ये आलो तेव्हा मी पावणे पाचक वाजले असेल, म्हणजे चार वाजून बावीस मिनिटांनी त्या बाया भेटल्या होत्या आमच्या मुतकराच्या. खटखट आलं म्हणे, निंदल येते त्रास, कारण ते इराच लागत नाही निंदतानी, एवढा त्रास येते, जीव खराब होऊन जाते. कसं तरी आता निंदलं सुमित्रा ना. आता हे बघा, ते लोकांच्या बाबाला कडक कडक येऊन आहे का दम नाही कपाशामध्ये. आता हा का हे बघा पा कसं बघा कसं सभोवताली निसर्ग सौंदर्य आहे, मस्त जबरदस्त वातावरण आहे. पाहून घ्या तुम्ही. आता चाललो आता आस्वाद घेत आता. असं आहे आता गोष्टी आता. मग आता करायचं का आता जीवनामध्ये? आता जे आलं ते आता करावंच लागते. आता सकाळपासून आहे ना सुमित्रा, तो थांबायचं म्हणले, चला जाऊ म्हणे. मी आलो तेव्हा सुमित्रा डाळ घेत होती. मग मला काय वाटलं सुमित्रा अं, का म्हणते अं, काठवलं घेताय खालं म्हणलं मी आलो तेव्हा. तर मग अं, जाऊन पाहिलं सुमित्रा पाहिजे. सुमित्रा होती डाळ घेत. सुमित्रा डाळ घेतपर्यंत थांबलो मी. आणि त्यानंतर अं, रुचूक नावाचं झाड आहे, त्या झाडापुढची मी माती काढली. अं, सुमित्राला काढायला लावलं, कॅमेरा मी काढतो म्हणलं, तर सुमित्राला कॅमेरा पकड म्हणलं, तर सुमित्रा आली कॅमेरा पकडता हे नाही, तर मग तर मीच कॅमेरा पकडला आणि सुमित्रानं मग ते रुचिका पुढची माती मला काढून दिली. मग पायले लावायचं आहे ना, त्या पायले होण्या दुखापत्त लावतो आता घरी जाऊन. चाललो आता घराकडे. आता एक छोटासा व्हिडिओ काढा म्हणलं तर काढला हा एक व्हिडिओ. आमचं कुटुंब विलोक या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे. रानातला डारमार घेताना असं तसा माती काढली असा तसा मनोरंजनात्मक भाग आहे चांगला, तर त्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. चला, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार जी.